श्री स्वामी समर्थ. मनुष्य जन्मापासून मरणापर्यंत सतत भयाच्या छायेखाली जगत असतो हे कोणीही नाकारू शकत नाही. आणि हे जर कोणी नाकारायचे ठरवले तर तो स्वतःची आत्मवंचना करत आहे असे मानावे लागेल. कारण कोणते ना कोणते तरी भय सतत त्याचा पिच्छा पुरवत असते. चिंतेतूनच भयाची निर्मिती होते आणि चिंता मनुष्याला सतत भेडसावत असते. तसे पाहिले तर शिशुवयात किंवा अगदी लहान वयात मनुष्याला भीतीची भावना अजिबात नसते. देवघरातील निरंजन, पेटती अगरबत्ती, मेणबत्ती अशाकडे बालक सहजतेने झेपावतो. त्या प्रकाशाचे, अग्नीचे त्याला आकर्षण असते. त्याला हात लावल्यास आपल्याला दुखापत होईल, आपल्याला इजा होईल हे त्याच्या थोडेही लक्षात नसते. पण ही जाणीव घरातले मोठे लोक त्याला करून देतात. त्याला हात लावू नको, ते हा आहे असे सांगतात. मग तिथं बुवा आहे, पटकन खाऊ खा, नाहीतर राक्षस तुला पळवून नेईल, जास्त दंगामस्ती करशील तर पोलीस तुला पकडतील असे वारंवार सांगण्यात येते. इथेच भयाचा पहिला स्पर्श त्याला होतो आणि वाढत्या वयाबरोबर तो वाढतच जातो. तो इतका वाढतो की त्याचे त्यालाही कळत नाही. अर्थात त्याला दाखवलेली भीती ही निर्हेतक असते, त्यापाठी भल्याचीच भावना असते. पण भय अथवा भयाचा शिरकाव तोपर्यंत मनात झालेला असतो. मग तो वाढत्या वयाबरोबर वाढतच जातो. शालेय शिक्षणात अभ्यासाची भीती, कॉलेजमध्ये ही साईड आपल्याला झेपेल का याची भीती, नोकरीत वरिष्ठांची भीती, संसारात येणाऱ्या अडचणींची भीती. भीती अथवा भय आपला काही पिच्छा सोडत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.